आज जी एकता दौड पोलीस स्टेशनतर्फे आयोजित केली होती, त्यात महिलांनी फार चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवला आणि ज्या महिला आहेत त्यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकही पटकावला. त्यामुळे महिलांनी त्यांच्या हेल्थसाठी धावत राहिलं पाहिजे आणि तिची प्रेरणा घेऊन इतर महिलांनी पण त्यांच्या हेल्थ कॉन्शियस राहिलं पाहिजे. रनिंग, वॉकिंग हे चालू ठेवलं पाहिजे.
माननीय पोलीस अधीक्षक नांदेड श्री अविनाश कुमार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी देगलूर पोलीस स्टेशनतर्फे देगलूर शहरात साठे चौक ते होटूळ चौरस्ता ते पुन्हा साठे चौक अशी 5 किलोमीटरची मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली होती. त्या स्पर्धेमध्ये देगलूर शहरातील व ग्रामीण भागातील व बाहेर जिल्ह्यातील शेकडो स्पर्धकांनी सहभाग नोंदवलेला होता आणि आज रोजी या स्पर्धा पूर्ण करून आम्ही एक जनतेला चांगला संदेश दिलेला आहे आणि त्या निमित्तानं सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एक स्मृतीस उजाळा म्हणून त्यांचा जन्मदिवस हा एकता दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे आणि भविष्यामध्ये या स्पर्धकांनी आणखीन मोठ्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन काहीतरी देशासाठी करावं, हा एक चांगला संदेश जाव्या याच उद्देशानं ही स्पर्धा आयोजित केलेली होती. मी भविष्यामध्ये देखील सार्वजनिक उपक्रम म्हणून जे व्यसनमुक्तीचा निर्धार किंवा दारूबंदीचा निर्धार आम्ही घेतलेला आहे, आम्ही तो शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये राबवत आहोत.
अरे, इनको पकडने का है? हा, सर आलेत पहिला.
स्वागत आणि अभिनंदन आणि पुढील कार्याच्या तिसरा क्रमांक ब्रॉन्झ मेडल पथकाने तृतीय क्रमांक ब्रॉन्झ मेडल मिळवलेले आहे. हनुमंत अशोकराव, चौथा क्रमांक, तालुका कंधार, मौजे हटक्या, जिल्हा कार्यरत आहेत. बेंबरा तांडा, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड येथील स्पर्धक आहेत. त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचे.
इकडे बघा, इकडे.
भावना मॅडम पुढे या, मॅडम पुढे या.
इकडे बघा.
मॅडम, पुढे या. महिलांना प्राधान्य द्या, त्यांना पण सामील होऊ द्या. नीलम कांबळे मॅडम. कांबळे यांना द्वितीय क्रमांक मिळालेला आहे. तर नीलम कांबळे मॅडम, भावना मॅडम, मुंडे मॅडम, शेख मॅडम तृतीय क्रमांक मिळवलेला आहे.
हा, मी बोलू असं का झालं?
प्रमाणपत्र.
झालं.